भारत पाकिस्तान बॉर्डर हा आणि बॉर्डरवर भाजतो. हे काय ते झोपूची पद्धत बघा. तुळशीत आतमध्ये मस्तपैकी खाली थंडावा, त्या थंडाव्यात तो मस्त एसी सारखं झोपलो. झुकू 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 आगीन गाडी पळती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाक जाऊया. तर आता माझे भाचे गावाक इले होत मामाकडे आणि गावची मजा घेतात बघा. अरे मुंबईवाल्याक जमता काढू. हा काय काढतं जांबी? हे बघा जांबी. गावात इल्यावर काय जांबी बिंबींका काय तोटो नाही कशा करते. हे बघा किती धरली आणि ते आकरीसारखी नुसती काढूची आणि खाऊची. हा आता हे दोन वांडर इले होते, ह्यो एक आमचो वांडर आणि ह्यो एक मुंबईचो वांडर. बघूया आता काय करतं. घळ बघा डोक्यावर पडते रे बाबा. हा काढत घळ एवढं की जांबी लहान गळाची हे मोठी असतात. आंब्याचो घळ ते सगळे खाली पडतात. हे बघ धो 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 हे बघ पाच सहा सात आठ काढल्या ना. आमचो बाजीराव आता झाडावर चढता. हो वांडर चढलो. हे मामाची पोल्ट्री गावची. हो बघ ए गेले काय सगळी? होत होत आत जाळ्यात मासे अडकतात. आमच्या गावात कोंबडी ठेवलेली होती. बघ हे सगळी गावठी कोंबडी बघा. ह्या बघा दोन विरोधी पक्ष भांडत. बघूया आता. हा, एक हा आतमध्ये आणि एक हा बाहेर, तरी पण त्यांची झूज काय जायत नाही. भारत पाकिस्तान बॉर्डर हा आणि बॉर्डरवर भाजतात, मध्ये जाळा. काय सांगायचं यांका. ही नवीन गावठी पिलावर गेल. गाव म्हटलं का आधी आबोलीची झाडं हवीच, कारण गावात सगळ्या एका कार्यक्रमाक फुला आबोलीच्याच वेण्यांची करतात. हेच खरे गावचे आठवणी. जांबी मरणाचे धरले. आता सगळे वांडर केनली येऊन खाणारच. खराब झालेल्या आंब्यांचं असो रास टाकून ठेवलेली आहे. काय करायचा आता ढोरांका. हा उठ उठ चल चल उठ. मस्त यांका टेन्शन नाही. मासे बिशे खाऊन झोपले. ए उठा चल उठ उठ.
एक झोपले गरमच होता तसा, गरम्यामुळे ते वाऱ्यावर झोपले. उठा हे उठा हे बाबा चला. उंदीर खाऊ नको काय नको, नुसते मासे हवे मासे. बघा अशी पाच सहा आठ मांजरा. ह्यो हय एक लालो झोपलो. हे काय ते झोपूची पद्धत बघा. तुळशीत आतमध्ये मस्तपैकी खाली थंडावा, त्या थंडाव्यात तो मस्त एसी सारखो झोपलो. ए मासे खाऊन काय या हा पूजा चालली आहे बाबांची. ह्या काय ह्यो काय नाही लो चिखलात ना ह्यो बघ हे काय येता
कुठलो हो
हय चिखलात नाही लो. ए बंदी उठ, काय मांजरा थंय झोपली तू हायता काय मेल्या तुका धूक पाणी किती हव्या हा. एक तर मे महिनो पाणी हा
पाणी नाही.
हा तो अण्णा बघ गरम होता म्हणून मस्त रवलो.
टॉल घेतोय.
टावेला अन्नाचो एसी कसो आहे तो, तू काय करत गरम झाल्यावर?
काय नाही, टॉल वाला घेतोय.
वाला करत अंगार घ्यायचा का गार झाला.
अंगार घे.
गावात गावातलो एसी तो भारी आहे तो.
भांडी घेऊन
तर काय भांडी नेऊ आणू दे एका आधी काहीतरी आता एका धुवून काढू गोवा. या मुंबई आल्यान कापूक येत नाही. साई आमचो बघा कसो मस्त पैकी वड सारखा गावात असे. ए अनु हे येवा खावा येवा अनु येवा येवा सगळ्यांक दी काढू एक एक चारकांड दी. ह्या चारकांड असा एक चारकांड घेतला काय खाऊक सुरुवात केली. ते त्यांका पेसून पेसून
त्यांका सगळ्यांक
मी पण खातोय आधी. जबरदस्त गोड अरे एकदम एकदम गोड हा.
पेस ते आम्ही.
तो त्यांनी ऑपरेशन केल्यान काढल्यान आतडे सगळे बाहेर.
असं नाही रे, असं काय करता ते वडतात नंतर.
हम्म. वनटास करून टाक. हम्म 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 रो भीम इलो आता.
असं वड.
आई शपथ आयडियाची कल माहिती काय गादा कोणत्या तरी पाटीर मार जा सापकन. हा
तेच माझं.
माझ्याच मारू कवी म्हणता. असा सगळे चला आणि गावचा
त्याचे काजू आणतात.
काय नको.
लवकर.
फटके दे.
खावा खावा खावा.
फोटो फोटो करूया.
ह्या आणि ही लास्ट नंबर बहीण इली आता. आणि कालवा घेऊन इलो काय गो? हे मग काय नाही, ह्या म्हणता फणसच खाऊ किलोय. खावा खावा, मग आंबे खावा थोड्या वेळान. हे भाचे, ह्यो एक आणि ह्यो एक इंजिनियर. आता गावात इंजिनिअरिंग करू केलं, बघूया आता काय करतात ते. खावा. अरे पण लोकांच्या तोंडात पाणी सुटता.
त्याच्यात का हा कोकणी मेवा.
ह्यो बघ, हे केल्यान मर्डर आंब्याची. हा.
अरे खराब झालेलं नको दाखवू.
आ, खराब झालेलं म्हणजे काय आता देवगड आता काहीतरी आता.
आ हा कोकणी हापूस आंबा.
हे काय हवी तर आता थोड्या वेळानं काजी भाजा सगळा झाला. हे बघ, आज संकष्टी आणि हे संकष्टी सोडतात सगळे.
फराळ करतो.
फराळ चाललो हा गावात. काय गो खाव केव्हा म्हणता. आतना काटेरीने आतमध्ये मऊ गोड फणस. असो कोकणी माणूस हा, मनात राग असलो तरी आत गोड. ह्यो काय बा भाऊजी काय उपास सुटलो? हा खावा, नाही तर बांगडो बाजूया. नाही पण आज संकष्टी आहे, नको म्हणतो, ह्याच बारा म्हणतो. हे हटळे उकडा हटळे, मग संध्याकाळी फायरिंग करूक बरे. <laughs> हसता बघ. पळालो पाहुणं पळालो. ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए, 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 काय पळता, काय पळता गाडी आगीन. ये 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 ये. अरे अरे सावकाश सावकाश सावकाश. इकडे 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 चढावा की, चढावा की. हा हा गाडी सुटली, गाडी सुटली, गाडी सुटली. तो गावातील हे बघा, एक क्लब खेळतात. काय रे खेळ, कसलो खेळ चाललो हा? हा कसलो जुडो युडो? बंगला पेटला तर आधी आमका काय तर कळत नाही तर जुडो नि पुडो मजा करत. ह्या काय तर बघा, आता एवढं मोठं झालो तरी बोको खाता दूध आवशीचं. अरे काय या, हे सोड. काय हापूस आंबे हे बघा, ह्यो जवळजवळ आंबो आता सहाशे ग्रामचो, साडेपाचशे हातावर ना बघा साईज समजा. आमचे बाबा जुने व्यापारी होते त्यावेळीचे आंब्याचे. बघा कसे व्यवस्थित डेट बीट कापून लावतात, अगदी परफेक्ट, लय भारी. फक्त इस्त्री करूचे ठेवलेले आहेत, मग अजून मस्त केलेले असते.